नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अविनाश कांचनकोटी. मी डायटिशियन अँड क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट आहे. आता नवीन एक ट्रेंड आलाय एक्सरसाइज, आणि एक्सरसाइजला खूप महत्त्व दिलं जातं. दिलंच पाहिजे, मी नाही म्हणणार की एक्सरसाइज केला नाही पाहिजे, पण त्याची पर्सेंटेज किती आहे ह्याच्याकडे पण थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. शंभर टक्के जर आपलं हेल्थ चांगली ठेवायची असेल तर पाच टक्के आहे फक्त स्ट्रेस मॅनेजमेंट, पंधरा टक्के आहे एक्सरसाइज आणि ऐंशी टक्के आहे बॅलन्स डाएट. मी डाएट म्हणत नाही, बॅलन्स डाएट. डाएटच्या संदर्भात आता बरेच काय काय गोष्टी आपण ऐकतोय आणि बरेच जण काय काय करतात हे मला माहिती पण आहे डाएटच्या नावाखाली. म्हणजे सांगण्याचा हेतू काय की एक्सरसाइज गरजेचा आहे का? आहे, पण तो आहे पंधरा टक्के. मी त्यासाठी एक एक्झाम्पल देईन तुम्हाला. मुलगा आहे तुमच्या घरात आणि त्याला शंभर पैकी शंभर मार्क पाडायचे आहेत, पण तो तोंडी परीक्षा फक्त तो पाच पाच मार्काची आहे, पंधरा मार्काची आहे ते प्रॅक्टिकल आणि ऐंशी मार्काचा आहे तो लेखी पेपर. जर आपण लेखी पेपर दिलाच नाही आणि नुसता तोंडी परीक्षा दिली आणि प्रॅक्टिकल परीक्षा दिली तर पास होणार का आपण? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एक मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्या पुढच्या इथून पुढे येणाऱ्या नवीन नवीन इन्फॉर्मेशनसाठी, तुमची हेल्थ चांगली राहण्यासाठी Dietitian Avinash या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला त्याचे इन्फॉर्मेशन नोटिफिकेशन मिळेल. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.